फक्त एकाच प्रकारचे नव्हे तर 5 वेगवेगळ्या चवींचे आणि रंगांचे खास मोदक तुम्हाला बनवायला शिकायचे आहेत का? गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी हे मोदक बघून कुणाच्याही तोंडाला पाणी सुटेल. आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीचे स्वादिष्ट मोदक रेसिपी दाखवणार आहे. तर सर्वात आधी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 2 बिस्किटचे पॅकेट घेतलेले आहे, पण मी इथे एकाच पॅकेटच्या बिस्किटचे मी मोदक बनवणार आहे. हे तुम्हाला जास्त मोदक बनवायचे असेल तर तुम्ही 2 बिस्किटचे पॅकेट हे वापरू शकता. हा एक पॅकेट 30 रुपयाला आहे, तर तुमच्या हिशोबाने तुम्ही बिस्किट वापरू शकता. तर हे बघा, हे अशा पद्धतीचे हे बिस्किट आहे. याच्यामध्ये 3 प्रकार येतात, पिंक कलर, व्हाईट कलर आणि हा ब्राऊन कलर, म्हणजे आतमधली जी क्रीम राहते ते 3 कलरचे राहतात. तर माझ्याकडे हा ब्राऊन कलरचा बिस्किटचा पॅकेट होता, तर मी हाच घेतला इथे मोदक बनवायला. तर सुरुवातीला हे आतमधली जी क्रीम आहे ती क्रीम काढून घ्यायची एका बाउलमध्ये, पूर्ण क्रीम काढून घ्यायची, सगळ्या बिस्किटांची क्रीम काढायची एका बाउलमध्ये. तुमच्याकडे चाकू असेल तर चाकूने काढू शकता किंवा चम्मच असेल तर चम्मचने पण ही क्रीम निघते आरामात. तर हे अशा पद्धतीने पूर्ण बिस्किटांची क्रीम काढून घ्यायची. बघा, आता पूर्ण बिस्किटांची क्रीम काढून झालेली आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण बिस्किट मी क्रीमपासून वेगळे केले आहे, म्हणजे क्रीम काढलेली आहे एका बाउलमध्ये. तर आता ह्या बिस्किटांना तुम्ही हवं तर तुम्ही बारीक हाताने असे छोटे छोटे तुकडे करून किंवा सगळे पण मिक्सर पॉटमध्ये टाकून त्याच्या बारीक भुरका किंवा पावडर बनवला तरी चालेल. तर बघा, हे मिक्सरच्या पॉटमध्ये आता आपण याला बारीक करून घेऊया. ह्या पूर्ण बिस्किटांना बघू शकता तुम्ही किती मस्त पावडर झालेला आहे याचा. तर ह्या पावडरला खूप बारीक पण नाही, खूप बारीक म्हणजे अगदी बारीक पण नाही आणि खूप जाडसर पण नाही, अशा पद्धतीने हे बारीक करून घ्यायचं. तर आता इथे हे मी जे क्रीम काढून ठेवलेली होती एका बाउलमध्ये, याच्यामध्ये मी हे काजूचे छोटे छोटे बाईट करून टाकलेले आहे. तुमच्याकडे जे पण ड्रायफ्रूट असेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. तर बघा, याचा डो झालेला आहे ह्या क्रीमचा, याला आपण साईडला ठेवूया. आता हे पावडर आपण भिजायला घेऊया. तर इथे मी दूध घेतलेलं आहे अर्धा वाटी. तर सुरुवातीला आपण थोडं थोडं दूध टाकू, एका वेळेस टाकायचं नाही. एका वेळेस टाकलं तर ते पूर्ण पातळ होऊन जाईल पावडरचं, त्यामुळे पोहे खायच्या चमच्याने एक एक चम्मच असं दोन दोन चम्मच असं टाकत जायचं, म्हणजे ते लवकरच म्हणजे भिजतो आणि गोळा पण लवकर होतो. तर तुम्ही बघू शकता मला हा पूर्ण डो भिजवायला 4 ते 5 चम्मच दुधाचे लागलेला आहे. तर इथे आता आपण मोदक करायला घेऊया. तर इथे साचा घेतलेला आहे, याला मी सर्वात आधी तूप लावून घेतलेला आहे, म्हणजे हे जे डो आहे तो चिकटणार नाही साच्याला. तर इथे असा छोटासा गोळा घेतलेला असा लांबसर करून घ्यायचा आणि नंतर ह्या साच्यामध्ये टाकायचा आणि बोटाने असा स्प्रेड करत न्यायचं, म्हणजे तो साच्यामध्ये बरोबर फिट्ट होतो. आणि जो ड्रायफ्रूटचा आपण गोळा केलेला होता डो छोटासा क्रीमचा, तो याच्यामध्ये टाकून घ्यायचा थोडासा गोळा करून आणि वरून ह्या डोचा थोडा गोळा वरून लावून घ्यायचा, म्हणजे हा जो पूर्ण भाग आहे तो पूर्ण पॅक होऊन जातो. तर बघा अशा पद्धतीने हलक्या हाताने असं दाबत न्यायचं बोटाने, म्हणजे तो फिट्ट होतो, बरोबर सेट होऊन जातो. तर बघा आता आपण काढून घेऊया, मोदक झालेला आहे, साच्यामधून काढून घेऊया. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसून राहिलेला आहे मोदक आणि कलर पण तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे. तर अशाच पद्धतीने आता आपण दुसरा पण मोदक बनवून घेऊया. तर बघा दुसरा पण मोदक झालेला आहे, याला पण आता आपण काढून घेऊया. तर तुमच्याकडे जर खूप कमी वेळ असेल तर तुम्ही हे अशा पद्धतीचे मोदक गणपती बाप्पाला नैवेद्य म्हणून दाखवू शकता. तर बघा दुसरा पण मोदक किती सुंदर दिसत आहे आणि छान पण झालेला आहे. तर आता हे बघा मी बाकीचे पण अशाच पद्धतीने हे मोदक बनवून घेत आहे. तर बघा ह्या पूर्ण एका पॅकेटमध्ये माझे 4 मोदक झालेले आहेत बनवून. तुम्ही जर बिस्किटचा वापर जास्त कराल तर तुमचे पण मोदक जास्त होणार. तर आता दुसरी पद्धत बघूया. इथे मी 2 चम्मच साजूक तूप घेतलेला आहे, टाकलेला आहे पॅनमध्ये. पॅन आधीच गरम करायला ठेवलेला होता. तर आता इथे मी 1 वाटी बेसन घेतलेलं आहे. बेसनला तुपामध्ये छान खरपूस वास येतपर्यंत खमंग असं भाजून घ्यायचं. तर बघा मस्त खरपूस भाजून झालेला आहे. आता हळूहळू असं तूप सोडत आहे बेसन. तर आता इथे मी त्याच वाटीच्या मापाने 1/4 वाटी पिठी साखर घेतलेली आहे. ह्या पिठी साखरेला आता याच्यामध्ये टाकून घेऊया आणि ह्या बेसनामध्ये छान व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तुम्हाला गोळाचं प्रमाण कमी जास्त हवं असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर आता इथे मी त्याच वाटीने 1 वाटी दूध घेतलेलं आहे. दुधाला पण छान व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आणि गुठळ्या काढायच्या. आणि इथे मी फूड कलर घेतलेला आहे, ऑरेंज कलर. तुमच्याकडे कोणता पण फूड कलर असेल तर तो तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता. तर बघा डो शिजलेला आहे, छान असा जमा झालेला आहे, म्हणजे शिजला आहे. तर याला आता आपण थंड करायला ठेवलेलं होतं, थंड झालेलं आहे आता डो. आता मी ह्या साच्यामध्ये तूप लावून घेतलेलं आहे सुरुवातीला आणि छोटासा असा गोळा असा लांबसर करून घ्यायचा हाताने आणि नंतर असं थोडं थोडं टाकत न्यायचं, म्हणजे एका वेळेस टाकलं तर ते पूर्ण साच्याचा जो टोक राहतो त्याला तिथपर्यंत पोहोचत नाही, त्यामुळे थोडं थोडं असं डो टाकत न्यायचं त्याच्यामध्ये गोळा करून आणि हलक्या हाताने असं दाबत न्यायचं, म्हणजे पूर्ण सेट होतो साच्यामध्ये आपला मोदक. तर बघा हे पूर्ण मोदक आपलं भरून झालेलं आहे. आता आपण याला काढून घेऊया. बघू शकता तुम्ही किती मस्त सुंदर झालेला आहे मोदक आणि कलर पण तुम्ही बघू शकता. तर अशाच पद्धतीने मी बाकीचे पण मोदक बनवून घेत आहे. तर याला पण जास्त वेळ लागत नाही, अगदी 10 मिनिटांमध्ये हे मोदक तयार होतात बेसनाचे आणि जास्त वेळ पण लागत नाही. तर चला आता आपण तिसऱ्या पद्धतीकडे जाऊया. तर हे मी ओल्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहे, याच्या मागचा जो काळा भाग आहे तो काढून घेतलेला आहे आणि याचा मिक्सरमधून बुरादा करून घेतलेला आहे. तर आता याला आपण पॅनमध्ये भाजून घेऊया. तर बघा मी इथे गॅसवरती पॅन ठेवलेला होता, आधीच गरम झालेला आहे पॅन. आता हे बुरादा पूर्ण याच्यामध्ये 2 ते 3 मिनिट छान कमी गॅसवर भाजून घ्यायचं. आणि इथे मी आता 1 चम्मच बारीक रवा घेतलेला आहे, टाकलेला आहे याच्यामध्ये बाइंडिंगसाठी, छान बाइंडिंग आली पाहिजे याच्यासाठी. तर बघा याला पण छान मिक्स करून घ्यायचं आणि हे पण छान भाजून झालेलं आहे. तर याच्यामधला मी थोडा भाग एका बाउलमध्ये काढून घेणार आहे, काढून घेत आहे, बघू शकता तुम्ही. आणि अर्धा बुरादा मी उकडीच्या मोदकासाठी वापरत आहे. तर याच्यामध्ये मी गूळ टाकलेला आहे 1 प्लेट. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर इथे मी आता अर्धा चम्मच खसखस टाकलेली आहे. तर याला पण छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बघा हे झालेलं आहे पूर्ण. तर मी इथे आता गंज घेतलेला आहे, याच्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे 1 प्याला, त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे. 1 उकडी आल्यानंतर तांदळाचं पीठ टाकायचं. तर 1 वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, याला टाकून घेतलेलं आहे आणि चम्मचने छान मिक्स करून घ्यायचं आणि 1 ते 2 मिनिट हे उकळून झाल्यानंतर गॅस बंद करायची आणि 1 ते 2 मिनिट झाकून ठेवायचं. तोपर्यंत मी दुसऱ्या रेसिपीचे हे व्हिडिओ दाखवत आहे, वेळ कमी लागला पाहिजे यासाठी. तर बघा जो मी साईडला काढून ठेवलेला होता बुरादा, आता तो मी पॅनमध्ये टाकलेला आहे आणि याच्यामध्ये मी थोडीशी अशी दरदरी साखर पिसलेली खलबत्त्यामध्येच मी वाटून घेतलेली होती, त्याला इथे टाकून घेतलेली आहे आणि हा आपला बुरादा तयार आहे. तर याला आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर याला थोडासा अर्धा मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे आणि अर्धा बाजूला ठेवलेला आहे. तर याच्यामध्ये मी आता थोडासा फूड कलर टाकून घेत आहे. तुमच्याकडे कोणता पण फूड कलर असेल तर तो तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता. माझ्याकडे लाल कलरचा फूड कलर होता तर तो मी याच्यामध्ये टाकलेला आहे आणि याला असा हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं.
तर तुम्ही बघू शकता इथे छान असं मिक्स करून झालेलं आहे. तर आता आपण मोदक बनवायला घेऊया. तर सर्वात आधी साच्याला छान तूप लावून घ्यायचं, म्हणजे चिकटणार नाही. तर बघा सर्वात आधी आपण पांढरा बुरादा टाकून घेऊया ह्या साच्यामध्ये आणि याला हलकंसं असं बोटाने असं प्रेस करत न्यायचं, म्हणजे तो सुरुवातीपासून सेट होईल बरोबर. आणि आता इथे मी कलरचा जो बुरादा आहे कलरवाला तो याच्यामध्ये टाकून घेत आहे. याला पण असं थोडं थोडं टाकत असं सेट करत न्यायचं, म्हणजे मोदक पूर्ण असा साच्यामध्ये सेट होतो. तर बघा पूर्ण भरून झालेला आहे. तर आता आपण याला काढून घेऊया. तर बघा तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसून राहिलेला आहे हा पण मोदक. याला पण जास्त वेळ लागत नाही. अशा पद्धतीने मी पूर्ण मोदक बनवलेले आहे. तोपर्यंत 2 मिनिट झालेले होते ह्या तांदळाच्या पिठीला पूर्ण मुरेपर्यंत. तर आता याला आपण थंड करायला ठेवलेलं होतं, थंड झालेलं आहे. आता आपण याला हाताने असं मळून घेऊया. बघा छान डो झालेला आहे. तर बघा इथे मस्त अशा पद्धतीने गोळा करून घ्यायचा, जसा आपण कणकेचा डो करतो गोळा तसा भिजवून चांगला मळून घ्यायचा. आणि बघा आता इथे ह्या साच्याला हाताने असं तूप लावून घ्यायचं व्यवस्थित, असं बोटाने छान असं व्यवस्थित तूप लावून घ्यायचं, म्हणजे चिकटणार नाही, लवकर निघेल. तर हा जो छोटासा गोळा आहे त्याला सुरुवातीला असा लांबसर करायचा आणि नंतर हळूहळू असा बोटाने असा साच्यामध्ये सेट करत न्यायचा, म्हणजे पूर्ण साईडने अशा पद्धतीने सेट करायचा. आणि जो आपण नारळचा बुरादा आणि गुळाचा जो आपण सारण बनवला होता त्याच्यात छोटासा असा गोळा घेऊन ह्या मोदकाच्या मधामध्ये टाकायचा आणि वरून छोटासा असा गोळा घेऊन वरून पॅक करायचा असं मोदकाला. तर बघा अशा पद्धतीने हे मोदक आपलं तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण आता हळूहळू काढून घेऊया. तर बघू शकता आपला हा मोदक तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने बाकीचे पण मोदक मी बनवून घेत आहे. तर बघू शकता मी पूर्ण मोदक बनवून घेतलेले आहे अशा पद्धतीने. तर आता याला आपण उकळी काढून घेऊया. तर इथे मी इडली पात्राचा साचा घेतलेला आहे, याच्यामध्ये मी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि आता याला उकळी आलेली आहे पाण्याला. तर सुरुवातीला ही चाळणी ठेवली आहे वरती आणि कॉटनची रुमाल घेतलेली आहे. त्या थंड्या पाण्याने मी ओली करून घेतली आणि अशा पद्धतीने हे चाळणीवरती ठेवून द्यायची आणि हे अशा पद्धतीने मोदक ठेवायचे आणि वरून असं झाकण झाकून ठेवायचे. 10 मिनिटापर्यंत मी हे झाकून ठेवलेलं होतं आणि आता बघा 10 मिनिट झालेले आहेत. ह्या मोदकाला आपण आता बाहेर काढून घेऊया. तर हे मोदक आपले तयार झालेले आहे. तर उरलेले जे नारळ आणि गुळाचं सारण होतं त्याचे पण मी मोदक करून घेत आहे. तर हे साशाला सुरुवातीला तूप लावून घ्यायचं थोडंसं आणि हे अशा पद्धतीने सारण टाकून घ्यायचं याच्यामध्ये आणि अगदी अलगद हाताने असं प्रेस करत न्यायचं बोटाने, खूप जास्त भरायचं नाही, नाहीतर पूर्ण हे होऊन खराब होईल. तर बघू शकता इथे आपला हा मोदक तयार झालेला आहे. याला अगदी हलक्या हाताने काढायचं आणि थोडंसं असं मी बोटाने असा शेप देत आहे टोकाला. तर बघू शकता अशा पद्धतीने हे आपले उकडीचे मोदक पण तयार झालेले आहे, बेसनचे पण झालेले आहे आणि आपले बिस्किट, सारण आणि नारळाच्या बुराद्याचे पण आपले मोदक झालेले आहे. अशा पद्धतीने ह्या मोदकांना जास्त वेळ लागत नाही. हा वाटल्यास तर उकडीच्या मोदकाला थोडा जास्त वेळ लागतो, पण हे जे बाकीचे मोदक आहेत त्यांना जास्त वेळ लागत नाही. तुमच्याकडे जर खूप कमी वेळ असेल, तुम्हाला झटपट आणि लवकर बनवायचे असेल तर तुम्ही हे अशा पद्धतीने हे मोदक बनवू शकता. यामधील कोणता पण एक मोदक बनवू शकता किंवा मी जे तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीचे पूर्ण सगळेच मोदक तुम्ही बनवू शकता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुमच्याकडे काही टिप्स असेल तर माझ्यासोबत नक्की शेअर करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तुमचा एक लाईक आणि एक सबस्क्राईब आमच्या खूप महत्त्वाचा असतो, एक यशाची पायरी चढल्या जाईल अशा पद्धतीचा असतो. तर तुम्ही आम्हाला प्लीज सपोर्ट करा आणि काही माझ्याकडनं काही कमी टिप्स किंवा काही चुकलं असेल तर तुम्ही मला सजेस्ट करा किंवा सांगा मला कमेंट करून. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. गणपती बाप्पाचे लवकरच आता आगमन होत आहे, तर तुम्ही हे अशा पद्धतीचे मोदक झटपट बनवा, मस्त रहा, मस्त खा आणि सुखी समृद्धी रहा. Thanks for watching. नमस्कार.